सुप्रभात. आजचं पहिलं स्फुट आहे प्रार्थनेची अद्भुतता.
हां हां.
प्रार्थनेची अद्भुतता.
अशी अद्भुतता.
तोचा शोध आणि बोध हाच मानवाला लागलेला स्वतःच्या दिव्यत्वाचा शोध आहे. व्याकरणात तो म्हणजे तृतीय पुरुषी एकवचनी पुल्लिंगी सर्वनाम आहे. मी तू खेरीज तिराईत म्हणजे तो. तिराईत हा तटस्थ मी तूपणाच्या भांडणात, द्वैतात, द्वंद्वात भाग न घेणारा साक्षी पुरुष असतो. मी तुचे साक्षी पुरुषात जेव्हा परिवर्तन होते तेव्हा तो परमशांत न्याहाळता निरीक्षण करणारा पुरुष म्हणून उरतो. तेव्हा त्याला आपल्यातील सदसत विवेकाची सहज प्राप्ती होते. प्रत्येक मी मध्ये आणि अर्थात तू मध्येही हा सदसत विवेक, सत्यासत्य परिचय, निरक्षीर विवेक जन्मजात असतोच असतो. मात्र रूढीग्रस्तता, परंपरा, संस्कृती यांच्या युगानुयुगे पडलेल्या बेड्यांमुळे तुरुंगातल्या आजीवन बंदिवास भोगणाऱ्या कैद्याप्रमाणे प्रत्येक मी व तूही अडकलेला असतो. या अडकलेपणातून बाहेर येणे हेच उत्तम पुरुषाचे म्हणजे तोच हे स्वातंत्र्य असते. हीच ती मुक्ती जी मानवाला आपल्या मूळ दिव्य शक्तीपर्यंत, आत्मतत्वापर्यंत नेऊन धन्यता प्रदान करते. आत्मतत्व हे दुसरे तिसरे काही नसून निर्गुण निराकार चैतन्यच असते. ते ब्रह्माची कार्यशक्ती किंवा ब्रह्मशक्तीच असते. चैतन्य हे सहज समत्वात असते. संतुलन हा चैतन्याचा स्थायी भाव असतो. या समत्वाच्या म्हणजे चैतन्याच्या अधीन असणे यालाच समाधी म्हणतात. तो हा साक्षी पुरुष म्हणून समाधीत, समत्वात, साम्यावस्थेमध्ये असताना कोणतीही समस्या नसते. मात्र आत्मतत्व जेव्हा ढवळते, चलित होते, तेव्हा विश्वनिर्मिती होते. विविध जीव विश्वामध्ये येतात. जीवाच्या केंद्रस्थानी निर्गुण निराकार चैतन्य भगवान म्हणून किंवा चैतन्य असलेला प्रकाश पुरुष म्हणून वसत असते किंवा असतो. अशा अर्थी प्रत्येक जीवामध्ये आत्मा भगवंत म्हणून प्रकाश पुरुष वसत असतोच असतो. तरीही या जीवनिर्मितीनंतर अंतरंगातील चैतन्य पुरुष शुद्ध चैतन्य म्हणून जसेच्या तसे अबाधित न राहता अस्थिर होते आणि आपली समदृष्टी गमावून बसते. अशी समदृष्टी गमावला तोच जीव होय. आपण समदृष्टी व त्या आधारित समा समआवर्तन आपण समदृष्टी व त्या आधारित समवर्तन गमावल्यामुळे जीवदशेला प्राप्त झालो आहोत. याची समज कधी कधी अचानक स्वयंस्फूर्तीने तर कधी कधी बाह्य मार्गदर्शनामुळे जीवाला प्राप्त होते. बाह्य मार्गदर्शनात पूर्वी शिवत्वाला प्राप्त झालेल्या जीवांचा म्हणजे साक्षात्कारी माणसांचा अनुभव गुरुतत्व म्हणून श्रवण, वाचन किंवा शिवपुरुषांच्या प्रत्यक्ष संगतीत सत्संगामध्ये जीवांना होतो आणि असे जीवही शिवत्वाला प्राप्त होतात. हे मी तुचे तो मधील म्हणजे जीवाचे शिवातील परिवर्तनच असते. मात्र अचानक स्वयंस्फूर्तीनेही असा बदल संभवतो. अशीही स्वयंस्फूर्तीने अवचितरित्या आलेले असे हे स्वयंस्फूर्तीने अवचितरित्या आलेले परिवर्तन ही खरे तर गुरुविना ज्ञानप्राप्ती असते. अर्थात ज्या अर्थी जीव शिवत्वाला ओळखतो त्या अर्थी त्यालाही ओळख जो कोणी, मग ती व्यक्ती असो वा उच्चतम विचार असो, करून देतो त्याला तत्वता गुरुच म्हणावे लागेल. गुरु याचा अर्थच उदार, विशाल, विराट असा आहे. गुरु गु म्हणजे अज्ञान आणि रू म्हणजे प्रकाश. अज्ञान नष्ट करणारा ज्ञानप्रकाश हा गुरुचा अर्थ आहे. जीव शिव होतो म्हणजे मर्यादित किंवा जो लघु असतो तो विराट म्हणजे गुरु होतो. जीव शिव होतो म्हणजे मर्यादित किंवा लघु, विराट म्हणजे गुरु होतो असा अर्थ आहे. ज्या अर्थी हा बदल आहे त्या अर्थी ज्यामुळे हा बदल घडून आला किंवा येतो त्या व्यक्ती, तत्व, विचार यांनाही गुरु म्हणणे प्राप्त आहे. ज्या अर्थी असा बदल होतो त्या अर्थी असा बदल ज्यामुळे घडून आला किंवा घडून येतो त्या व्यक्तीला, त्या तत्वाला, विचाराला गुरु म्हणणे क्रमप्राप्तच आहे. मात्र अचानक स्वयंस्फूर्तीने जीवाचा शिव होताना मी मी तुचा, मी आणि तू मध्ये अडकलेल्याचा तो होताना प्रत्येक जीवाच्या आत अधिष्ठान पाया म्हणून काम करणाऱ्या शिवत्वाचा, आत्मतत्वाचा, दिव्यत्वाचा मदतीचा हात अशा जीवाला मिळत असतो. शिव जीवदशेत येऊन जीव जन्मतात हे खरे आहे. मात्र काही जीव जे आपले शिवतत्व पूर्णतया विसरलेले नसतात त्यांना मनाच्या शांत अवस्थेत, ध्यान किंवा चिंतनावस्थेत आपल्यातील शिवत्व वर येऊन ध्यान चिंतनात उद्भूत होऊन मार्गदर्शन करीत आहे जाणवते. असे भाग्यवान जीव ज्यांना प्रत्यक्षात शिवच किंवा तोच म्हणजे विश्वनियंता गुरु म्हणून लाभतो त्यांच्यासाठी बाह्य गुरुची अजिबात आवश्यकता नसते. तर असे हे मी तुचे तो मधील रूपांतरण जीवाची जीवदशा असतानाच शिवाशी होणारी गाठभेट. तर असे हे मी तुचे तो मधील रूपांतरण जीवाची जीवदशा असतानाच शिवाशी होणारी जीवाची गाठभेट ही फार मोठी देणगी आहे, जिचा प्रत्येक मानव हकदार आहे नव्हे, तो त्याचा मूलभूत अधिकार आहे. त्याच्या प्राप्तीसाठी जे काही चालू असते, राहते किंवा असावे लागते त्यालाच प्रार्थना असे म्हणतात.
तर जीवाला शिवाची प्राप्ती होण्यासाठी जे काही चालू असते, चालू राहते किंवा चालू असावे लागते त्यालाच प्रार्थना म्हणतात. या प्रार्थनेसाठी बाह्य गुरु असो व आत्मतत्व असो, मात्र असे ना तसे मार्गदर्शन प्राप्त होणे हे परमभाग्यच असते. ते भाग्य ज्या जीवांना लाभते त्यांना आपल्या मूळ निर्गुण निराकार मातृस्थानी उगमस्थानी विसर्जित होऊन पूर्ण कैवल्य मुक्ती याची देही याची डोळा पाहणे, अनुभवणे आणि आनंदाचे डोही आनंद तरंग त्याची प्रत्यक्षानुभूती घेत घेत शांतपणे एक दिवस निसर्ग नियमानुसार अदृश्य डिसअपिअर होणे सहज शक्य असते. अशा वेळी जीवदशा संपून जीवाचे येणे जाणे पूर्ण शांत स्तब्ध होते. त्यानंतर जीव अशा ठिकाणी त्यानंतर जीव अशा ठिकाणी शिवरूपे जातो जेथून पुनरुपी येणे जाणे या प्रवासाचा अंत होतो. यालाच म्हणतात यद्गत्वा न यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परमं मम. एकदा का आपण अशा विशिष्ट शिवस्थानी गेलो, तिथे गेल्यानंतर येण्या जाण्याची गती कुंठित होते. अशा वैकुंठाला गेलो की ते वैकुंठ हेच आपले परमधाम असते, परमधाम असते. तेथून आता परत येणे जाणे नसते. म्हणून हे वैकुंठ किंवा परमधाम किंवा यद्गत्वा निवर्तन्ते तद्धाम परमं मम म्हणजे दुसरे तिसरे काही नसून पर आणि अपरच्या पलीकडचे परात्पर म्हणजे परेच्याही पार तेच माझे धाम असे ते धाम असते. तर हे परात्पर धाम प्रत्येक जीवाने प्राप्त करून घेणे हेच जीवाचे प्रथम अर्थात अंतिम कर्तव्य आहे. हीच जीवाची प्रथम अर्थात अंतिम मुक्ती आहे. हेच ते फर्स्ट अँड फायनल हेच ते पहिले फर्स्ट अँड फायनल स्टेप आहे. हेच ते पहिले आणि अंतिम पाऊल आहे संपूर्ण मुक्तीकडे, बिना शर्त बिनशर्त मुक्तीकडे. हे सारे आहे प्रार्थनेचे अद्भुत फल. आता पुढचं स्फुट आहे समत्व हेच शिवत्व. समत्व हेच खरेखुरे शिवत्व आहे, हा प्रार्थनेमध्ये बोध होतो. म्हणून समत्व हेच शिवत्व अर्थात प्रार्थनेचा बोध. जीवाचा शिवत्व हा मूलाधिकार आहे. मग या विश्वात अशिव, अपवित्र, अमंगल, अपूर्ण, खंडित, पापाचरण, असत्य, दुष्टता, भेदाभेद आणि तज्जन्य किंवा तद्भूत शोक, आक्रोश, विलाप, द्वंद्व, द्वैत, युद्ध, संग्राम, विनाश यांना इतके मोठे स्थान का व कसे असू शकते? या प्रश्नाच्या अंतरंगात खोलवर आपण डोकावून पाहूया.
जसे शेवाळाखाली स्वच्छ नितळ पाणी असतेच असते, तसेच प्रत्येक अशिवाचे अधिष्ठानी शिवच आहे. शेवाळ हा पाण्याचा अविभाज्य भाग असू शकत नाही, ते दूर करता येते आणि पुन्हा शेवाळ येणे किंवा धरणे थांबविताही येते. त्यासाठी शुद्ध जाणीव जागृत असावी लागते. शुद्ध जाणीव याचा अर्थच प्रत्येक जीवाला आपल्या अंतरंगी भगवान शिव केंद्रीभूत आहे त्याची स्पष्ट व धगधगती समज असणे असं आहे. अशी समजच पाणी वाहते राहील आणि त्याचे योग्य नियोजन, वितरण व उपयोजन केले जाईल अशी कृती सहजतेने घडवते. परिणामतः शेवाळ धरण्याचा प्रश्नच निर्मूल होतो. तेव्हा शेवाळ हे माया आहे. तिथे पाणी तिथे शेवाळ, तिथे जग तिथे माया, हे जरी सत्य असलं तरी जसं शेवाळ आपणाला कायमस्वरूपी नष्ट करता येतो, तशीच माया आपल्याला आपल्या अंतरंगातील स्वयंस्फूर्त शिवस्फुरणामुळे किंवा सोहम स्फुरणामुळे कायमस्वरूपी आपणाला अशी माया नष्ट करता येते, जसे पाण्यावरचे शेवाळी आपणाला नष्ट करता येते. हेच रूपक जीवांनाही नीट ध्यान दिले तर लागू पडते. कसे ते पहा. शिव आहे स्वच्छ निर्मळ पाणी किंवा अंतरीचे आत्मतत्व. जीव आहे पाण्यावर धरलेले शेवाळ किंवा माया, म्हणजे जीवदशा भोगणारा शिवरूपी जीव हे आहे शेवाळ. आणि शिवरूपी जीवाच्या खाली स्वच्छ निर्मळ असणे जे आहे ते आहे शिवत्व किंवा परमपवित्र आत्मतत्व. शेवाळ आणि माया नष्ट होणे म्हणजेच स्वच्छ नितळ जल आणि लखलखीत आत्मतत्व यांचा साक्षात्कार होणे. मायारूपी शेवाळ हे परंपरा रूढी भेदाभेदाधारित जातीय वर्णीय उतरंडी याने निर्माण झालेले असते. ते आपण पाहण्यास तयार असू, नीट जाणण्यास उत्सुक असू आणि वाटेल तो त्याग वेळ प्रसंगी अगदी प्राणत्याग करूनही नष्ट करण्यास तत्पर असू तर शिव हा शिवच राहू शकेल. तो सकृत दर्शनी बाह्यातकारी जीव दिसला तरी प्रत्यक्षात तो देहावर असूनही विदेही मुक्ती भोगणारा ज्ञानेश्वर, गौतम बुद्ध, अष्टावक्र, कृष्णमूर्ती असणे अगदी निश्चित शक्य आहे. सर्वच ज्ञानेश्वर, गौतम बुद्ध जे कृष्णमूर्ती कसे असतील हा किंवा यासारखे प्रश्नच गैरलागू आहेत. स्वातंत्र्य हा जीवाचा मूलाधिकार आहे, म्हणजेच शिवत्व, स्वच्छ सुंदर पाणी किंवा आत्मतत्व. शेवाळ, माया, भेदाभेद किंवा असमता म्हणजे विषमता यांनी रहित, विना अटकाव विना प्रतिबंध जीवदशेला प्राप्त होऊनही क्रीडा करू शकते हे निश्चितच समजावे. सर्व ज्ञानेश्वर, गौतम बुद्ध जे कृष्णमूर्ती कसे असतील हा किंवा यासारखे प्रश्नच गैरलागू आहेत किंवा वेडगळ आहेत. स्वातंत्र्य हा जीवाचा मूलाधिकार आहे म्हणजेच शिवत्व.
किंवा स्वच्छ सुंदर पाणी आत्मतत्व, शेवाळ माया भेदाभेद किंवा असमता म्हणजे विषमता यांनी रहित विना अटकाव विना प्रतिबंध जीवदशेला प्राप्त होऊन क्रीडा करू शकते हे निश्चितच समजावे. म्हणजे एकदा का शिवत्व स्वातंत्र्य आपला मूलाधार आहे हे लक्षात आलं की हे शिवत्व आणि स्वातंत्र्यच आपल्याला समता आणि आत्मीयतेकडे आपसूक नेते. त्यामुळे प्रत्येक जीव हा शिव आहे हे लक्षात आल्या कारणाने प्रत्येक जीव हाच शिव असल्यामुळे जे असम आहे, जे विषम आहे ते नष्ट करून प्रत्येक जीव हाच खऱ्या खोऱ्या अर्थाने ज्ञानेश्वर गौतम बुद्ध अष्टावक्र महामुनी जे कृष्णमूर्ती असू शकतो हे तत्वता नीट समजावून घेऊन त्या दृष्टीने व्यवहारात अंमल करणे हे प्रत्येक जीवाचे, प्रत्येक माणसाचे आद्य आणि परमपवित्र कर्तव्य आहे. त्यामध्ये शक्याशक्यतेच्या, संभाव्य असंभाव्यतेच्या बुद्धिभेदी फाट्यांना व काट्यांना वाव असूच शकत नाही. समाजाच्या विषमतेचा ज्यांना आपल्या भौतिक स्वार्थासाठी परंपरेने वापर करता आला ते लोकच या शंका कुशंका पुन्हा पुन्हा या ना त्या मार्गाने निर्माण करतात आणि आपले उच्च सामाजिक आर्थिक स्थान टिकवून घट्टपणे धरू पाहतात. सर्वांच्या भल्यासाठी आपण अन्याय्य पद्धतीने भोगत असलेले फायदे नफे टाकावे लागतात. सर्वांचं जर भलं साधायचं असेल तर ते भलं साधताना जे लोक अन्याय्य पद्धतीने फायदे भोगत आहेत, नफे भोगत आहेत, ते त्यांना टाकावे लागतील. ते त्यांना टाकायचे नसतात. त्यागातून सर्वांगीण सामाजिक विकास हे तर तो माहीत असूनही त्यातील तार्किक किंवा अनुमानित सत्यता लक्षात येऊनही प्रत्यक्षात व्यवहारात त्यावर ते अंमल करू इच्छित नाहीत, पापाचरण टाकीत नाहीत, भौतिक सुखाची घट्ट आवळलेली मूठ मोकळी सोडत नाहीत. इतकेच नव्हे तर समाज सुखासाठी समत्वासाठी झटणाऱ्या व झिजणाऱ्या सज्जनांच्या मार्गात ते काटे पसरतात, अडथळे आणतात. या पापाची सुरुवात खरे तर पाप अजिबात न टाकण्याची हालचालच अशा प्रश्नातून दिसते. या पापाची सुरुवात खरे तर पाप समजून ते अजिबात न टाकण्याची कृतीच या प्रश्नातून स्पष्ट झालेली दिसते. सर्व ज्ञानेश्वर गौतम बुद्ध तुकाराम जे कृष्णमूर्ती कसे बनणार हा प्रश्न दिसतो तसा साळसूत, परंतु तो भाबडा किंवा साळसूत मुळीच नाही. हा प्रश्न विचारणाऱ्यांना हा प्रश्न विचारणाऱ्यांना सर्वच्या सर्व समाज शिवत्वास पोचावा, साक्षात्कारी ज्ञानी व्हावा असे वाटतच नसते.
अशा अर्थाने हे प्रश्न विचारणारे वास्तवात ज्ञान रिपू म्हणजे ज्ञानाचे शत्रूच आहेत. आपला क्षुद्र स्वार्थ जोपासणे, जतन व संवर्धन करणे हे अशा पाप्यांचे पापकर्म असते. अनेक बुद्धिमान माणसंही त्यांच्याजवळ मुळाचे शहाणपण, ओरिजिनल अंडरस्टँडिंग नसल्याने, अनेक बुद्धिमान माणसंही त्यांच्याजवळ मुळाचे शहाणपण म्हणजे ओरिजिनल अंडरस्टँडिंग नसल्याने, समत्व हेच शिवत्व त्याची स्पष्ट समज व उमज नसल्याने जीवाच्या शिवसमजुतीत अडथळा, अटकाव, प्रतिबंध निर्माण करतात. अनेक तथाकथित बुद्धिमान माणसंही त्यांच्याजवळ मुळाचे शहाणपण किंवा ओरिजिनल विजडम ऑर अंडरस्टँडिंग नसल्याने, समत्व हेच शिवत्व याची स्पष्ट समज व उमज नसल्याने जीवाच्या समजुतीत अडथळा, अटकाव, प्रतिबंध निर्माण करतात. आणि समाजातील लबाड नेते, धर्मगुरू अशा या तथाकथित शहाण्या माणसांचा वापर करून एक युक्तिवादाची चळत तयार चळत किंवा एक युक्तिवादाची मालिका पुढे उभी करतात आणि त्यांच्या आधारे ते म्हणतात, बाबा रे, चिकित्सा करणं हे वाईट आहे. ते असं म्हणतात, चिकित्सा केल्यामुळे बुद्धिभेद होतो. तर खरे तर असं आहे, चिकित्सा केल्यामुळे बुद्धीचा भेद होत नाही, तर चिकित्सा केल्यामुळे विषमतेचा भेद होतो आणि समता प्रस्तावित होते. पण हे तथाकथित विद्वान चिकित्सेला नेहमीच नावे ठेवतात आणि चिकित्सा बुद्धिभेद करते असे म्हणतात. आणि संशय आत्मा विनिश्चिती, आणि चिकित्सा करणारा संशय घेणारा आत्मा विनश्यती, नाश पावतो, असे एक संस्कृत सुभाषित नव्हे खरे तर कुभाषित समाज मनावर आरूढ करण्याचा प्रयत्न करतात. सारांश, सर्व जीवांनी आपल्या शिवतत्वावर अचल राहून जीवनात वर्तन करणे हे निश्चितच शक्य आहे. मात्र त्यासाठी सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जे करील तयाचे, हे लक्षात घ्यावे लागेल व तसे वागावेही लागेल. अन्यथा अत्यंत क्षुद्र षडविकारासाठी वळवळ करणाऱ्या आणि असे ना तसे आपले समाजातील उच्च भौतिक स्थान लबाडीने प्राप्त झालेल्या व टिकूही पाहणाऱ्या दुष्टांसाठी, जनतांसाठी, जे स्वतःला संत म्हणवतात परंतु जे वास्तवात जंत असतात, अशा दुष्टांसाठी पुन्हा पुन्हा तोच तो धडा गिरवणे क्रमप्राप्त ठरेल. मात्र हा धडा सर्वनाशातून शिकावा लागतो. म्हणजे जर आपण वेळीच सावध झालो नाही, स्वतःला संत म्हणवणाऱ्या या जंत लोकांच्या दुष्टतेतून, त्यांच्या उच्च भौतिक स्थान लबाडीने प्राप्त झालेल्या व टिकून पाहण्याच्या धडपडीतून जर आपण त्यांना धडा शिकवला नाही तर आपला आणि समाजाचा सर्वनाश ठरलेला आहे. म्हणून हा धडा सर्वनाशातून शिकावा लागतो. तेव्हा सर्वनाश होण्यापूर्वीच आपण सावध असा, वेळीच सावध असा.
नाशातून शहाणपण प्राप्त होण्यापेक्षा नाशातून शहाणपण प्राप्त होण्यापेक्षा या मुठभर लोकांनी आपल्या त्यागातून सर्वांचा उद्धार साधावा. कारण कोणीही कितीही अप्पलपोटेपणा केला तरी सरते शेवटी उशिरा का होईना त्या अप्पलपोट्या लोकांचे सर्व समाजाचाच नाश होतो. तर सर्व समाजाचा आपल्या सकट नाश होण्याऐवजी या अप्पलपोट्या स्वार्थी लोकांनी वेळीच समता, स्वातंत्र्य आणि आत्मीयता या खऱ्याखुऱ्या आत्मतत्वाच्या त्रिगुणी सूत्राचा अवलंब केल्यास नाशातून शहाणपणा प्राप्त होण्यापेक्षा हे शहाणपण त्यांना आणि सर्व समाजाला त्यागातून प्राप्त होईल. समजूतदार उदारपणातून प्राप्त होणे समजूतदार उदारपणातून सुख प्राप्त होणे तेव्हा शक्य होते जेव्हा समत्व हेच शिवत्व याचा अंतरंग बोध प्रार्थनेद्वारे होतो आणि त्या बोधाच्या मार्गाने सर्वजण अग्रेसर होतात. अस्तु, धन्यवाद, शुभ दिन.